शंकराचार्य महाराज यांच्या चरणाशी नतमस्तक होतो. पीठाचे उत्तराधिकारी कानिफनाथ दादा महाराज यांच्या चरणाशी नतमस्तक होतो. आजच्या या सुमंगल कार्यक्रमामध्ये मंडणगड तालुक्यामध्ये रक्तदानचा शिबिर या संस्थानाच्या वतीने हा दुसऱ्यांदा घेतला जात आहे. पहिला आरोग्य केंद्रामध्ये घेतलेला होता. त्याच ठिकाणी तसा विचार केला तर हा शिबिर जरी आयोजित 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 जरी नरेंद्र महाराज संप्रदायांच्या वतीने असला तर कुलकर्णी डॉक्टर यांच्या सहकार्यानेच हा जवळजवळ होतोय, यात काही हे काही नाकारताना येणार नाही. आपण सगळे ह्या कार्यक्रमाला थोडीफार उशीर झाला आहे. या कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेल्या सुरुवातीला नामगजराने आपण कार्यक्रमाला सुरुवात नामगजर घेऊया. पुष्पाच्या नगरपंचायतचे नगराध्यक्ष बेर्डे मॅडम यांनी प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून नंतर कार्यक्रमाला सुरुवात करूया.
नरेंद्राचार्य महाराज की जय. सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय. सियावर रामचंद्र की जय. परम पूज्य कानिफनाथ महाराज की जय.
सौ बेर्डे मॅडम या ठिकाणी उपस्थित राहिल्या तरी त्यांचा सन्मान आजच्या या ठिकाणी करण्यात येणार आहे. हा सन्मान आमच्या रत्नागिरी जिल्हा जिल्हा संजीवनी प्रमुख जनगणना प्रमुख संजीवनी माळी या ठिकाणी त्यांचा सन्मान करतील. मी बेर्डे मॅडमना विनंती करतो की हा सन्मान स्वीकारावा. घ्यावा. तालुक्याच्या कार्यक्रमामध्ये आपण कुठल्या प्रकारे तो गरीब असो श्रीमंत असो ज्याने बोलवलं नाही तरी त्या कार्यक्रमामध्ये महाजन साहेबांचं प्रत्येक ठिकाणी योगदान आहे. गेला जो कार्यक्रम रक्तदानाचा शिबिर झाला त्यामध्ये तसा विचार केला तर ऐंशी टक्के योगदान हा महाजन साहेबांचा होता. आणि त्यांना आम्ही आज प्रामुख्याने मी सकाळी ज्यावेळेला फोन केला, कारण मी पंधरा दिवस जागेवर होतो आजारी असल्यामुळे मला काही लोकांना बोलवताना आलं नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आणि त्यांना मी सकाळी फोन केला, ते म्हटलं नाही मी येणार आहे ना, लाईव्ह तुमचं दाखवणार. म्हटलं म्हटलं मला ते नको आहे, मला तुमची उपस्थिती प्राधान्य आवश्यक आहे. तुम्ही आज या ठिकाणी आला, आम्हाला खरोखर आनंद झाला तुमचा. या ठिकाणी आज आम्ही शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करणार आहोत, तो आपण स्वीकारावा अशी विनंती करतो. आणि हा सन्मान रत्नागिरी जिल्हा पादुका दर्शनाचे कार्यक्रमाचे प्रमुख भोसले दादा हे त्यांचा सन्मान करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
मॅडम नमस्कार. या ठिकाणी आपण तिथं वैभवशाली आज कार्यक्रम जो आपण करणार आहोत, या कार्यक्रमाला खरी जर दिशा दिली असेल कोणी, कारण मला वाटलं होता मी पंधरा दिवस घरी होतो, हा कार्यक्रमामध्ये कुठे हॉस्पिटलला कुलकर्णी साहेब आम्हाला जे स जे शब्द दिला वर्षापूर्वी होता, तर त्याने खरोखर वर्षापूर्वी नाही, मला वाटतं कुठेतरी नाते ऋणानुबंध असू शकतात आमचे, आणि त्याच्याप्रमाणे त्याने आजच्या कार्यक्रमाच्या ठिकाणी चांगल्या प्रकारे आम्हाला उत्तम सोय करून दिली. तर या ह्याच्या मॅडम वडसकर मॅडम यांचा आम्ही या ठिकाणी शाळ आणि श्रीफल देऊन शाळ आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करणार आहोत. तर मंडणगड तालुका महिला अध्यक्ष जाधव मॅडम त्यांचा सन्मान करतील अशी मी त्यांना विनंती करतो. हो. या ठिकाणी उपस्थित असलेले ज्यांची खरोखर अतोनात मेहनत, हा जो कार्यक्रम दिसतो ते मी मगाचपासून नाव घेतोय सत्यात आहे, ते आमचे कुलकर्णी डॉक्टर, लहानापासून गरीब श्रीमंत अगदी आदिवासी जरी आला मी पेशंट पाहिलेले आहेत त्यांच्याकडनं, त्या डिलिव्हरी झाल्यावर पैसे देव नाही देणं प्रत्येकाची एक वेगळी नाण्याच्या दोन बाजू असतात, त्यामध्ये हा माणूस दोन्ही बाजूला परफेक्ट कसा आहे, हा मंडणगड तालुक्याला खरोखर आम्हाला वैभवशाली माणूस मिळाला. अशा देव माणसाचा आम्ही आज या ठिकाणी सन्मान करणार आहोत. आमचा सन्मान डॉक्टर यांच्याकडनं डॉक्टर स्वीकारावा हा सन्मान मंडणगड तालुका अध्यक्ष राजेश पाडावे करतील मी विनंती करतो. आमचे पेटकर डॉक्टर अगदी प्रत्येकाचे मनमिलावप्रमाणे रस्त्यात जरी भेटले तरी मायेने हात पाठीवर फिरवणारे असे मायममता असलेले डॉक्टर पेटकर डॉक्टर यांचा सन्मान आमच्या मंडणगडचे रा ह्या संस्था ह्या ह्याचे राजू पाडा राजू धुवड ह्या सचिव त्यांचा सन्मान करतील, मी त्यांना विनंती करतो.
आणि आमचे परम मित्र या ठिकाणी उपस्थित झाले. खरोखर मी भाग्यशील आहे की अशा व्यक्तींना आपण न बोलवता नाही येतात, तरी त्यांनी हा आजचा सन्मान जो या ठिकाणी आम्ही देत आहोत, हा सन्मान आमचे वायकर साहेब देतील, तो त्यांनी स्वीकारावा अशी विनंती करतो.
नाही. नाही नाही, बघूया, चेक करतो. चेक करूया. जरा साईडला, जरा साईडला.
आपण जो हा कार्यक्रम जो आयोजित केलेला आहे आणि कार्यक्रमासाठी माझे मित्र आगबुल प्रतिष्ठानचे मला वाटतं मंडणगड तालुका अध्यक्ष आहेत, बरोबर ना, रक्ते साहेब या ठिकाणी उपस्थित. माझं लक्ष आहे त्यांच्याकडे, पण काय मैत्रीत असल्यामुळे थोडं मागं पुढं होऊ शकतो. त्यांनी जरा स्थानपन्न येऊन खुर्चीत स्थानपन्न विनंती करतो. साहेब यावं, घेतील जरा दोन मिनिटं.
एक्सरे काढायला गेला.
या ठिकाणी अकबुल प्रतिष्ठान यांच्या वतीने या ठिकाणी आपण हे केलेलं आहे, बरोबर ना डॉक्टर? तरी त्याचे त्यांचे प्रतिनिधी आमचे मित्र रक्ते साहेब या ठिकाणी उपस्थित झाले. आम्ही मला मला वाटतं दोनदा मी त्यांना फोन करण्याचा प्रयत्न केला, पण लागला नसेल, दुर्दैव असेल, आणि मधल्या पिरियडमध्ये मी सुद्धा नव्हतो, तरी त्यांच्याच ठिकाणी आमचे भोसले दादा करतील असे मी त्यांना विनंती करतो. त्या प्रकारे मदत करण्याचं आश्वासन दिलं. मला आनंद वाटला की आपण कधी कोणाकडे गेल्यावर एखादा असं व्यक्तिमत्व हेतूच करण्याचा प्रयत्न केला केला असं म्हणताना सुद्धा येणार नाही, कारण आम्ही जो सन्मान करतो एवढा काय मोठा ह्याचं करत नाही. तर त्यांचा स्टाफ जे या ठिकाणी त्यांना नेहमी सहकार्य करतात, तर दोन स्टाफपैकी कोणीतरी पुढे येऊन त्यांचा तो सन्मान स्वीकारावा असं मी त्यांना विनंती करतो. आम्हाला तरी माहिती नसेल, दहा स्टाफचे एक जेंट्स आणि एक लेडीज असं दोघांनी सन्मान स्वीकारावा. हा सन्मान आहे हा मंडणगड तालुका अध्यक्ष राजेश पाडावे करतील असं मी त्यांना विनंती करतो.
मानसी जा.
काय
अरे जा घेऊन.
या ताई या. जाधव मॅडम यांनी.
नाही. ज्यांनी मला आज उभं केलं आहे वैभवशाली, म्हणजे अगदी विदर्भ मराठवाड्यापासून गोव्यापर्यंत काम करत असताना चुकीच्या गोष्टी कधीच मी बोलणार नाही. आम्हाला कुठंतरी एक वेगळी आशा, मंडणगड तालुक्याला दिलेली दिशा आणि याचा एक चांगलं उदाहरण जर या हॉस्पिटलचं घेतलं तर कुलकर्णी डॉक्टरनी स्वतः अरेंज केला आणि आमच्या संस्थानाच्या नावाने तो नेत्रशिबिर दिला. खरोखर धन्य आहात तुम्ही, हॉस्पिटल चालवणारे खरोखर धन्य आहात. तुम्हाला म्हणजे दुसऱ्यांना बरोबर कसं घेऊन जायचं ते तुमच्याकडनं शिकण्यासारखं आहे. तर नेत्र तपासणीचे डॉक्टर आहेत, त्यांचा सन्मान आज या ठिकाणी आमच्या मंडळाला या
हां, ठीक आहे.
त्यांचं जे आपल्यांचं आपल्या सर्वांचं स्वागत केलं, असं महाडिक साहेबांचं स्वागत करण्यासाठी मी भोसले साहेबांना विनंती करतो की महाडिक साहेबांचं स्वागत करायचं.
जगद्गुरू नरेंद्रचार्य महाराज या नांदणीच्या संस्थानाच्या वतीनं दहा मार्च या दिवशी सिद्ध पादुका दर्शन कार्यक्रम मंडणगड तालुक्यामध्ये रत्नागिरी जिल्ह्यात आयोजित करण्यात आलेला आहे. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं मंडणगडमध्ये आज रक्तदान शिबिराचं आयोजित केलेलं आहे. या रक्तदान शिबिर आयोजित करण्याचा मागचा मोठा उद्देश असा आहे की या रक्तदान शिबिराचा उपयोग देशावरती सीमेवरती जे लढाऊ सीमेवरती लागणारा रक्त त्यातील सा काही राहिलेला महाराष्ट्र शासनाला देऊन हा रक्तदान प्रत्येक वेळेला संस्थानाच्या वतीने केला जातो. आणि या रक्तदानाचा फायदा म्हणजे गोरगरिबांना हा रक्तदान संस्थानाला जरी कधी तुम्ही संस्था संस्थानातल्या कुठल्याही पदाधिकाऱ्याला तर तुम्हाला रक्त लागलं आणि त्या जर कॉन्टॅक्ट केला तर तो तालुका अध्यक्ष किंवा संस्थानाचा पदाधिकारी तुम्हाला मोफत रक्तदान उप उपलब्ध करून प्रत्येक वेळेला दिला जाईल आणि कुठेही त्याची अडचण होणार नाही. रक्तदान हे महान रक्तदान आहे. रक्तदानाचं महत्त्व मी एकच सांगेन की जसं विहिरीतील पाणी खेचल्यानंतर विहिरीतलं पाणी वाढतो, जसा दान केल्यानंतर दान वाढतं, तसं रक्तदान केल्यानंतर रक्त नक्कीच तो वाढतो आणि शुद्ध रक्त त्याच्यामध्ये जमा होतो. आपण रक्तदानामध्ये आज मंडणगड तालुक्यामध्ये आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य केला. यामध्ये दुसरं नेत्रदान शिबिर या ठिकाणी उपस्थित केलेलं आहे. तोही शिबिर अशाच माध्यमातून की मंडणगडच्या गोरगरीब जनतेला नेत्रदान ह्या नेत्राची माहिती, आजारपण याच्यावर मोफत शिबिर आयोजित केलेलं आहे. याचंही कारण आहे असं आहे की तीस दहा मार्चला जो पादुका दर्शन कार्यक्रम आहे या कार्यक्रमासाठी सामाजिक उपक्रम जे राबवले जातात तसाच हा सामाजिक उपक्रम राबवलेला आहे. तरी आजच्या या कार्यक्रम कार्यक्रमामध्ये रक्तदान शिबिर, नेत्र तपासणी शिबिर असे दोन आयोजित केले आहेत. तरी पुढील दहा मार्चचा जो कार्यक्रम आहे पादुका दर्शन, या कार्यक्रमासाठी मंडणगड तालुक्यातील सर्व जनताने जनतेने भाविकांनी त्याचा लाभ घ्यावा एवढीच विनंती करतो आणि इथंच थांबतो. श्री गुरुदेव.
नमस्ते, मी अ, यश सुनील मेहता, मंडणगड भारतीय जनता पार्टी मंडणगड शहर अध्यक्ष. आज हा जो कार्यक्रम रक्तदान शिबिराचा जो कार्यक्रम आहे तो खूप चांगल्यारीत्या म्हणजे खूप चांगल्या प्रकारे अ, कार्यक्रम नियोजन नियोजन केलेलं आहे. कार्यक्रमाचं नियोजन खूप चांगल्या प्रकारे केलेलं आहे आणि या कार्यक्रमासाठी मी शुभेच्छा देतो सर्वांनाच. सर्वांनी जास्तीत जास्त अ, मंडळींनी यामध्ये सहभागी होऊन रक्तदान करावं. आपल्यामुळे जर कोणाचा जीव वाचत असेल तर निश्चितच आपण त्यामुळे सहभागी होऊन स सर्वांनी रक्तदान करावं ही सर्वांना विनंती आहे.
ह्याला घेतलं वाटतं.
मी पण दिसायला हवे. ते लावायला लागेल वाटतं.
महाजन तुम.
याच ठिकाणी उपस्थित असलेले, मी त्यांना आप्पा म्हणतो पूर्वीपासून, माझे परममित्र आहेत. मी मुंबईपासून त्यांची दोस्ती आहे. अगदी मंडणगड मला वाटतं सत्तावीस ते अठ्ठावीस वर्षापासूनची दोस्ती आहे. प्रवाहामध्ये प्रत्येकजण आपापल्या वेगळ्या प्रवाह, पण आपण प्रवाह कधी बदलणार नाही. एकच गोष्ट असते की प्रवाहामध्ये राहत असताना त्या प्रवाहावर किती आघात झाले तर त्या प्रवाहावर पार टाकून मात करून आपण पुढे जायचं असतं. असा एकमेव नेता मंडणगडचा, ज्या प्रवाहामध्ये मी सुरुवातीपासून काम करत पाहिलं भाजपमध्ये, तोच व्यक्तिमत्व मुंबईमध्ये जाऊन सुद्धा मंडणगडला येऊन पण मंडणगड तालुक्याचा अध्यक्ष झाले. खरोखर आम्ही मंडणगडवाले पण भाग्यवंत आहोत की ज्या पक्षाचे आता ते आज नेतृत्व करतायत तो पक्ष वेगळ्या, आज आम्ही जरी वेगळ्या आम्ही जरी कुठल्याही संस्थेची किंवा पक्षाची निगडीत नसलो, हा मोठा जर उद्देश असेल तर मोदींकडनं शिकायला पाहिजे.
तर रामाचं जर मंदिर आज जर उभं राहिलं तर त्याला कारणीभूत तेच आहे असं म्हणताना येणार नाही. सगळे आपण जर तसा विचार केला तर ते फक्त मा मानव म्हणून म्हणताना येणार नाही, तर त्यांच्यामध्ये अशी आगली वेगळी असलेली अद्भुत शक्ती त्यांच्यामध्ये असल्यामुळे ते पाचशे वर्षानंतर हा नवीन बदल झाला. त्याचे नेते मंडणगड तालुका अध्यक्ष सन्माननीय माझे परम मित्र आप्पा या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांचा सन्मान आजच्या या ठिकाणी मंडणगडला आमचे आध्यात्मिक प्रमुख गोडदादा करते करतील असं मी त्यांना विनंती करतो.
साहेब दापोली अर्बन बँकेत कामाला होते, तिथपासूनचं आमचं जे वेगळं नातं आहे. आज जगद्गुरू नरेंद्र महाराजांच्या संस्थेतर्फे आयोजित या रक्तदान शिबिराला मी भेट द्यायला आलो. बरोबरच आपली हे संस्थान लोकउपयोगी असं हे सामाजिक उपक्रम राबवतात आणि ते लोकांपर्यंत पोचवतात. आज जे काही तुम्ही रक्तदान शिबिर या तालुक्यात छोट्याशा हॉस्पिटलमध्ये केलं असेल, तो सर्वात मोठा कार्यक्रम या तालुक्यात करावा आणि त्यासाठी जी काय ला- तेव्हा मदत लागेल तेव्हा मी करायला तुमच्यासाठी तयार आहे. तन मन धन आपण जी लागेल तर अशा सामाजिक आणि अशा वैद्यकीयसाठी आपण कधीही तत्पर आहोत. म्हणजे तुमचं उद्या मुंबईत जरी एखादं काय पेशंट असेल, केम असेल, वाडी असेल, तिथे काय मदत लागली तर मला जरूर क- संपर्क साधा. मी तिथे आपल्या दापोली मंडणगडातल्या बऱ्याच जणांना सहकार्य केलं आहे. मी जरी आज इथे असलो, माझं राहण्याचं ठिकाण मुंबई आहे, केम हॉस्पिटलजवळ परळजवळ माझं घर आहे, महाडिक साहेब आलेले आहेत, काळाचौकीत लालबागमध्ये मी राहतो. त्यामुळे त्या सगळ्या हॉस्पिटलशी माझा एक वेगळं संबंध आहे. मी सतत जा ये करत असतो. पण मी इथे जरी असलो तरी मी तिथलं तुम्हाला लागणारं सहकार्य त्या हॉस्पिटलला, टाटा असेल काही असेल, ज्या ज्यावेळी तुमचे कोणी पेशंट असतील, नातेवाईकांचे असतील, मला कॉल करा, मी त्या त्यावेळी तुम्हाला त्या त्यावेळी मदत करेन. आणि आज मला तुम्ही इथे बोलून सन्मानित केलात त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचं खूप खूप आभारी आहे. आणि यापुढे जे काही माझ्याकडनं शक्य होईल ती मदत मी तुम्हाला करेन. एवढंच बोलतो आणि थांबतो.